नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो बघा, या ठिकाणी जर आपण बघितलं तर दोन हजार पंचवीसची जी काही शिक्षक अभियोग्यता चाचणी झालेली आहे आणि ही चाचणी झाल्यानंतर अनेक चर्चा या ठिकाणी उपस्थित झाल्या आणि त्याच्यामध्येच आता परीक्षा झाल्यानंतर या ठिकाणी सगळ्यात जास्त व्हिडिओ बाहेर पडत आहेत ते म्हणजे कट ऑफचे. आणि या कट ऑफच्या संदर्भामध्ये अनेक यूट्यूबर्स असतील किंवा अनेक क्लासेसवाले असतील तर त्यांनी काही भाकिते केलेले आहेत, त्या संदर्भामध्ये आपण माहिती पाहणार आहे. परंतु तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ती शेअर करा. तर बघा मित्रांनो, सद्यस्थितीमध्ये मुलांच्या स्वप्नामध्ये जो काही कट ऑफ आहे आणि सध्याची वास्तवता काय आहे याच्यावरती आपण बोलणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की जागा जास्त आल्या तर मेरिट जे आहे ते शंभरच्या आसपास लागेल आणि सद्यस्थितीमध्ये काही युट्यूबर्सनी ही गोष्ट सांगायला चालू केलेली आहे की दहा हजार जागा येणार आणि दहा हजार जागा जर आल्या तर तुमचा कट ऑफ जो आहे तो एकशे तीस ते एकशे चाळीस एवढा लागणार, कारण की यावेळी मेरिट वाढणार आहे, पेपर सोपा होता वगैरे वगैरे. मागच्या तुलनेमध्ये यावेळेस मुलांना I B P एसचा पॅटर्न बऱ्यापैकी समजला होता, त्यामुळे एकशे तीस ते चाळीसच्या रेंजमध्ये कट ऑफ लागणार असं बरेच युट्यूबर्स सांगत आहेत. परंतु खरंच सध्या काय वास्तवता आहे आणि जागा किती येणार आहेत या संदर्भामध्ये आपण बोलूया. बघा मित्रांनो, आता जे काही सध्या युट्यूबवर सांगत आहेत ते एकशे दहा लागेल, एकशे वीस, एकशे तीस जो काही कट ऑफ असेल तो, आणि काही जण सांगत आहेत की दहा हजार जागा येणार. तर मला एक गोष्ट सांगा की दहा हजार जागा येणार हे तुम्ही कोणत्या बेसिसवर सांगत आहे की दहा हजार जागा येणार आहे? असं काय शिक्षण विभागाने एखादं परिपत्रक काढून तुम्हाला सांगितलेलं आहे का की दहा हजार जागा येणार आहेत म्हणून? असा कुठला पुरावा तुमच्याकडे आहे की तुम्ही सांगत आहात दहा हजार जागा येणार आहे म्हणून? तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की अभियोग्यता जाहीर व्हायच्या अगोदर संदीप कांबळे सरांनी ज्या काही मागण्या केलेल्या होत्या त्या मागणीमध्ये स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला होता की पहिल्यांदा जागा जाहीर करा आणि त्यानंतर तुम्ही परीक्षा घ्या आणि त्यावेळेलाच आपल्याला कळून जाईल की नेमक्या किती जागा आहेत. परंतु असं काही झालेलं नाही, त्यामुळे सद्यस्थितीमध्ये दहा हजार जागा येणार या गोष्टीवरती तुम्ही अजिबात विश्वास ठेवू नका. सद्यस्थितीमध्ये जागांची संख्या ही फार कमी आहे आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की सद्यस्थितीमध्ये जागांची संख्या ही जवळजवळ नसल्याच्या बरोबर आहे. आणि तुम्हाला जर का तो व्हिडिओ बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक टाकतो, तो व्हिडिओ तुम्ही एकदा बघून घ्या. मग एक गोष्ट लक्षात ठेवा की जागा तर सद्यस्थितीमध्ये नाहीत, मग आता काय करायचं? जो काही संच मान्यतेचा लढा या ठिकाणी उभारलेला आहे त्या लढ्यामध्ये आपल्याला पूर्णपणे ताकदीने या ठिकाणी उतरायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्या वेळेस आपली परीक्षा झालेली आहे ती परीक्षा झाल्यापासून सर्व मुलं फक्त जे काही आपले मार्क आहेत ते मार्क केव्हा येतील, ते आपले जे गुण आहेत ते गुण आपल्याला केव्हा कळतील आणि मग त्याच्यानंतर जी काही शिक्षक भरतीची प्रोसेस आहे ती चालू होईल, याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. परंतु या गोष्टीकडे मात्र कोणाचंही लक्ष नाही. सगळ्यात जो महत्त्वाचा विषय आहे की संच मान्यता जोपर्यंत रद्द होणार नाही, दोन हजार पंचवीसला जी काही आता सद्यस्थितीमध्ये संच मान्यता आहे ती संच मान्यता जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत या शिक्षक भरतीला कोणत्याही पद्धतीचं महत्त्व उरणार नाही. ही शिक्षक भरती ही फक्त नावालाच असणार आहे. आणि संदीप कांबळे सर असतील, विठ्ठल सरगर सर असतील किंवा बलुशा माने मॅडम असतील, त्यांनी वेळोवेळी या अगोदरही आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा रहमान पठाण सर असतील, त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वे वेळोवेळी आपल्याला आवाहन केलेलं आहे. तर एक विद्यार्थी म्हणून आपली जबाबदारी आहे की आपल्याला काही करता येत नसेल तर ही जी माणसं संच मान्यता रद्दच्या लढ्यामध्ये उतरलेली आहेत त्यांना किमान आपण पाठिंबा देणं आवश्यक आहे. आणि मित्रांनो, एक वातावरण जे आहे बघा, वातावरण निर्मिती आपल्याला करणं गरजेचं आहे. जर तुम्ही राज्यसेवेसारखा विषय बघितला, एम पी एस सीचा विषय बघितला, तर ती पोरं इतका मोठा लढा उभारतात की प्रशासनाला आपली मागणी मान्य करून घेण्यास ते भाग पडतात, लक्षात ठेवा. हे आपण बघितलेलं आहे. आपण सगळेजण स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी आहोत, त्यामुळे आपल्या डोळ्याखालून या बातम्या गेलेल्या आहेत, आपण पाहिलेल्या आहेत. जर का दबाव गट निर्माण नाही झाला तर मात्र हे संच मान्यता धोरण कदापि रद्द होणार नाही. आणि हे जर धोरण रद्द नाही झालं तर मात्र आपल्या जागा या फार कमी, म्हणजे जवळजवळ मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की हे शिक्षक भरती ही फक्त नावालाच असणार आहे. आणि त्यामुळं संच मान्यता रद्द करण्यासाठी वेळोवेळी जे काही आपल्याला मी जी नावं सांगितली संदीप कांबळे सरांचं वगैरे, तर त्यांच्या लढ्याला तुम्ही, कारण ही माणसं मित्रांनो लक्षात घ्या, त्यांनी पूर्णपणे या भरतीचा अभ्यास केलेला आहे, यातले फायदे तोटे त्या सरांना माहिती आहेत, काय केलं पाहिजे म्हणजे ही संच मान्यता रद्द होऊ शकते हेही त्यांना माहिती आहे. त्यांनी कोर्टामध्ये सुद्धा या संदर्भात लढाई लढण्याचं आपल्याला सांगितलेलं आहे. परंतु एकटा माणूस मित्रांनो काही करू शकत नाही, त्यांना साथ देणं हे गरजेचं असतं. जर तुमचं सहकार्य त्यांना लाभलं तर तेवढ्याच ताकदीने ते पुढे होतील. आणि साथ म्हणजे काय, ते वेळोवेळी आपल्याला आव्हान करतील, त्यावेळेला जे काही आव्हान त्यांनी केलेलं असेल त्यांना आपण मदत केली पाहिजे आणि त्यांच्या पाठीमागं ताकदीने उभारलं पाहिजे. मग त्यांना आर्थिक सहकार्य, कारण मित्रांनो न्यायालयीन लढाई लढत असताना त्या एकट्या माणसाची ती जबाबदारी नाही, आपली सुद्धा जबाबदारी आहे. परंतु प्रत्येकजण त्या ठिकाणी जाऊ शकत नाही आणि त्या ठिकाणी जाणारा माणूस हा तज्ञच असावा लागतो, त्याला त्या भरतीच्या संदर्भामध्ये माहिती असणं आवश्यक आहे. आणि ही जी काही मंडळी आहेत, संदीप कांबळे सर असतील, विठ्ठल सरगर सर आहेत, बलुशा माने मॅडम आहेत, यांना या शिक्षक भरतीमधल्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, त्यांना ज्ञान आहे, त्यांनी या सगळ्या भरतीचा अभ्यास केलेला आहे, त्यामुळे ते लढत आहेत, तर त्यांना आपण पाठिंबा देणं गरजेचं आहे. मग त्यांना आर्थिक सहकार्य जरी करावं लागले तरी फुल ना फुलाची पाकळी म्हणून प्रत्येक जवळजवळ मित्रांनो लक्षात घ्या, अडीच लाख विद्यार्थ्यांनी या ठिकाणी परीक्षा दिलेली आहे. मग अडीच लाख विद्यार्थ्यांनी बघा थोडं थोडं जरी सहकार्य केलं, पाच दहा रुपयांनी जरी सहकार्य केले तरी सुद्धा आपला हा लढा या ठिकाणी पूर्णत्वास जाऊ शकतो आणि हे संच मान्यता धोरण आहे ते रद्द होऊ शकतं. आणि मी या अगोदरही सांगितलेलं आहे की संच मान्यता धोरण जर रद्द झालं तर तीस हजारच्या आसपास या ठिकाणी जागा येऊ शकतात आणि शंभर प्लस ज्या मुलांना गुण आहेत ती सर्व मुलं या ठिकाणी या भरतीमध्ये लागू शकतात. परंतु परीक्षा झाल्यापासून सगळं सर्व जी मुलं आहेत ती मुलं कट ऑफ किती लागेल आणि कधी ते निकाल हाती येणार आहे या संदर्भात वाट बघत आहेत. परंतु संच मान्यता रद्द करण्यासाठी कोणीही प्रयत्न करताना दिसत नाही. माझी एकच विनंती राहील की ही जी काही लोकं आहेत ही लोकं आपल्यासाठी झ झटत आहेत, झगडत आहेत, केवळ त्यांचा स्वार्थ याच्यामध्ये नाही आहे, लक्षात ठेवा. तर ही जी काही मुलं आहेत दोन अडीच लाख मुलं, त्या दोन अडीच लाख मुलांच्या भवितव्यासाठी कोणी ना कोणी पुढे होणं गरजेचं असतं आणि ही मंडळी जी आहेत ही पुढे झालेली आहेत, त्यांना फक्त आपण सहकार्य करूया. आणि मग आता आपली जबाबदारी काय असेल की मी सांगितलेलं आहे की सद्य परिस्थितीमध्ये या लोकांना, या मंडळींना आपण सहकार्य केले पाहिजे. आणि सध्या जिथं जिथं तुमची तुम्ही ज्या गावामध्ये आहे त्या गावच्या प्राथमिक शाळेचं तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार करा, तुमच्या शाळेचे स्टेटस ठेवा जिल्हा परिषदचे, तिथलं शिक्षण कसं चांगलं आहे हे तुम्ही सांगा. आता काही बातम्या प्रसिद्ध होत आहेत की जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये अभियोग्यता धारक जे काही, आता कालच बातमी प्रसिद्ध झाली होती की अकरा अभियोग्यता धारक ते शाळेमध्ये आहेत आणि शाळेचा काला कायापालट झालेला आहे, नऊ पट्टीनं त्या ठिकाणी या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली आहे. तर अशा ज्या काही पॉझिटिव्ह बातम्या आहेत या पॉझिटिव्ह बातम्या तुम्ही तुमच्या स्टेटसला ठेवा, तुम्ही तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या शेअर करा. जर तुमच्या जिल्हा परिषदच्या शाळेत एखादा शिक्षक नसेल तर त्या शिक्षका जागा भरा म्हणून या ठिकाणी मागणी करा. आणि अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला आपली जबाबदारी पार पाडायची आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून असू द्या किंवा ग्राउंड लेवलला असू द्या, आपण त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही वातावरण निर्मिती झाली पाहिजे. शिक्षण विभागाला, शिक्षण मंत्र्यांना वाटलं पाहिजे की सद्यस्थितीमध्ये ग्राउंड लेवलला खूप मोठं लढा चालू आहे आणि मग त्यांचं लक्ष या गोष्टीकडे जाईल आणि संच मान्यता धोरण या ठिकाणी रद्द होऊ शकतं. त्यामुळं कुणीही कट ऑफ किती लागणार किंवा दहा हजार जागा आहेत या गोष्टीवरती विसंबून राहू नका, कारण तुम्हाला इथे एकशे पन्नास जरी मार्क आले आणि जागा नसल्या तरी तुमची भरती ही फक्त कागदावर असणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून मित्रांनो या लढ्यामध्ये जास्तीत जास्त तुम्ही सहभागी व्हा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि जी मंडळी या शिक्षक भरतीसाठी पुढे झालेली आहेत त्यांना मदत करा, त्यांचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्यांना जी काही मदत लागेल ती मदत करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन पुढे येऊया, त्यांना मदत करूया आणि जे काही संच मान्यता धोरण आहे ते रद्द करूया आणि मग एक मोठ्या प्रमाणातली शिक्षक भरती या दोन हजार पंचवीसला घडवून आणूया. धन्यवाद.